नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपला आवडता यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडता यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. हा व्हिडिओ शक्यतो त्या विद्यार्थ्यांनी पाहावा का ज्या विद्यार्थी मुंबईत, पुण्यात, नागपूरला, संपूर्ण महाराष्ट्रात वयवाढी संदर्भात लढले, वयवाढी संदर्भात झटले, वयवाढी संदर्भात आंदोलनं केले, वयवाढी संदर्भात संघर्ष केले, त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे. खास त्या मुलांसाठी हा व्हिडिओ आजचा. स्वागत करतो पुन्हा एकदा आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओकडे जातो. पोलीस भरती वयवाढ मुद्दा गाजलेला आहे, आपल्याला माहिती आहे. गेले 6-7 महिन्यापासून हा मुद्दा गाजत होता, मात्र आता एवढ्या महिन्यात तो जास्तच गाजलेला आहे आणि त्याची दखल पण घेतलेली आहे आणि त्याची दखल घेऊन अखेर एक परिपत्रकसुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. नवीन GR म्हणता येणार नाही त्याला, GRनुसार कोणाला संधी, मी GR का म्हणलो, ते एक परिपत्रक आहे, GR नाव टाकलं मी, परंतु GRनुसार किंवा एका परिपत्रक आले त्यानुसार कोणाला संधी होणार आहे. कभी खुशी कभी गम हो गया अपना गेम. तुम्ही माणसाने का टाकले सरांनी, कशामुळे टाकले काय वगैरे, काय नाही, त्याच्यावरती जास्त विचार करू नका. कभी खुशी कभी गम हो गया अपना गेम असं काय नाही, ते सहज टाकलं आठवलं म्हणून. 88, 89, 90, 1988, 1989 आणि 1990 वाले बसणार की नाही. आता 1987 वाले तुम्ही जर 87 वाले मला म्हणते सर मग आमचं का नाही टाकलं तिथं पुढे तुम्ही 87, ठीक आहे, काळजी नका करू, सगळं सांगतो, सगळं बोलू आपण. लक्षात ठेवा, काल जे परिपत्रक आलं, काल माझ्यासोबत पुण्यात भरपूर मुंबईत आपलं आंदोलन झालं, सर्वांना ठाऊक आहे मुंबईतील आंदोलनाला कोण कोण होतं काय, या ठिकाणी आंदोलन झालं होतं, तुम्ही पाहू शकता. भव्य असं आंदोलन 4 जुलैपासून आपलं झालं, 2 दिवस माननीय सुषमाताई आंधळे यांच्या नेतृत्वाखाली झालं. या ठिकाणी त्या पाठीमागच्या ज्या मुली दिसत आहेत त्यासुद्धा लांब लांब आलेल्या आहेत. जितेंद्र मोरे दिसतोय का, त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं, संपूर्ण नियोजन केलं, संपूर्ण परमिशनपासून तर संपूर्ण पूर्ण वातावरण हे करून ठेवलं. हा पप्पू का भाई हा साताऱ्याहून आला, बरेच बरेच होते, सर्वांचे नावं घेणं शक्य नाही मला आता, कारण का याच्यात एवढे दिसतात, म्हणजे भरपूर लोक त्या ठिकाणी आले होते. तुम्ही पाहू शकता काल DG साहेब पण आले होते, स्वतः मी असेल, गायकवाड सर असतील, संदीप असेल, त्याच्यानंतर तो पाठीमागचं हे असेल सारंग सर असतील, गायकवाड सर असतील, तो पाठीमागचा आपला कोणतो कोल्हापूरचा तो असेल, ठीक आहे. सर्व महत्त्वाचं ते नाही, महत्त्वाचं काय आहे की आपल्याला या ठिकाणी जी आपण मागणी मांडण्यासाठी अनेक लोकांना आपण त्या ठिकाणी आणलं होतं, हे पाहू शकत असाल तुम्ही का जायच्या वेळेस शेवटचा फोटो काढला होता आम्ही मुलांनी की कशा पद्धतीने या ठिकाणी मुलं आले होते. काहींच्या चेहऱ्यावरती टवटवीतपणा होता, काहींच्या चेहऱ्यावरती थोडंसं हसू होतं, काहींच्या चेहऱ्यावरती दुःख होतं, बऱ्याच गोष्टी होत्या. मी जास्त काही बोलणार नाही आता, मी मुद्द्यावरती जातो, प्रॉपरली मुद्द्याकडे जाऊ आणि प्रॉपर मुद्द्याकडे आता आपण मुद्द्याला हात घालू. ओके, हा होता आपला मुद्दा.
महाराष्ट्र शासन अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कोलाबा, मुंबई. सर्वप्रथम ज्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येक ठिकाणी येऊन आंदोलनात सहभाग नोंदवला त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद देतो सर्वांना. त्याचबरोबर जे काही मुलं होते पुढाकार घेणारे, व्यवस्थापन समिती म्हटलं तरी त्यांना हरकत येणार नाही. संदीप असेल, संकेत असेल, संदेश असेल, पप्पू असेल, जितूभाई असेल किंवा अजून बरेच मुलं असायचे, त्यांच्यासोबत 2-3 आपले ते विद्यार्थी होते, कोळी वगैरे, त्यांनी पण खूप साथ दिली. सर्वांचा मनापासून आभार. आता फक्त मी एक सांगेन, GR वाचण्यापूर्वी एक गोष्ट सांगतो. ह्या GR मध्ये काय, हे परिपत्रकात काय आहे काय नाही हे तुम्हाला माहिती आहे, काल मी सांगितलेलं, परंतु जे लोक घरी होते त्यांच्यासाठी मी सांगतोय. पण मला सगळ्यांना एक सांगायचं, हा परिपत्रक वाचून झाल्यानंतर कोणी त्याच्यावरती जास्त काही कम्प्लिमेंट किंवा कमेंट करायची नाही. लक्षात घ्या, तुमची जी मागणी आहे मला माहिती आहे तुम्ही कुठं गडबड झालेली तुमची आणि तुम्ही कुठं कुठं नाराज झालेले आहेत, मी ते सगळं सांगणार आहे आणि ते नाराजी तुमची दूर होऊ शकते, 100% ती नाराजी दूर होऊ शकते. फक्त काय झालं आंदोलनामध्ये, हारदे सर आंदोलनाला पहिल्यापासून सहभागी आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पाहत आहात, बाकीचे पण सांगत आहात, पण मी कधीच सांगितलेलं नाही. मित्रांनो, मी पोलीस भरती करत नाही, कधी केलेली पण नाही ना मला पोलीस भरती करायची पण आहे. आणि जरी करायची म्हटलं तर माझं ह्याही भरतीला वय बसत होतं आणि पुढच्या सुद्धा भरतीला माझं वय बसते, 9000ला सुद्धा माझं वय बसते, व्यवस्थित बसते, त्यामुळे मला अडचण नाही. मी आलेलो फक्त विद्यार्थ्यांना एक न्याय द्यायचं, कारण माझे फॉलोअर्स आहेत सगळे, आपल्याला पहिल्यापासून सर्वजण ओळखतात म्हणून न्याय नाही. पुण्यातलं आंदोलन झालं, इकडचं झालं, नागपुरातलं झालं, ठीक आहे, असो, कोणी गैरसमज करून घेऊ नका. आता काही ग्रुप आहेत आपले सोशल मीडिया, व्हॉट्सअप वगैरे, ते थोडेसे बंद ठेवा. कोण याच्याबद्दल वाईट बोल, कोण त्याच्याबद्दल वाईट बोल, कोण त्याच्याबद्दल काय होतं, प्रत्येकजण काम करतो, परंतु त्या कामाला यश मिळालं नाही ना तर मग त्या ठिकाणी थोडी गडबड होती. ठीक आहे. मुंबई दिनांक 5/7/2024चा कालचं परिपत्रक आहे. काय सांगितले त्यांनी? शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक सन 2023 प्रकरण 14 कार्य 12 दिनांक 3/3/2023 म्हणजे 3 मार्च 2023 जे परिपत्रक होतं आपलं, ते परिपत्रक 3/3/2023 अन्वये शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक 31/12/2023 पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. ह्या 3-2.5 लाईनीचं आपलं काहीच घेणं देणं नाही बरं, लक्षात ठेवा. शिथिलता देण्यात आली होती. झूम कर थोडं नीट पहा. शिथिलता देण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी सांगितले सन 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची भरतीबाबतची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. ॲक्च्युली चालू आहे हा, लक्षात ठेवा, पूर्ण झालेली असं बोललं पण चालू आहे. त्यामुळं सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांचं वय वाढलेलं आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही. फुल स्टॉप, फुल स्टॉप दिलेला आहे. काय केलं? फुल स्टॉप. ज्यांचं वय वाढले त्यांना सामावून घेता येणार नाही.
घेता येऊ शकत नाही, घेता येणं शक्य नाही, घेता येण्याचा आम्ही प्रयत्न करू, घेता येते का काय आम्ही पाहू, असं नाही. Directly full and finally cut to cut घेता येणार नाही सांगितले. तथापि सन 2024 या वर्षातील रिक्त असलेली पदे भरण्याकरता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन 2023 मध्ये इथं थोडी गडबड आहे, सन 2023 मधील असं नकोय आपल्याला, तिथं सन 2022-23 मधील हवं होतं असं बऱ्याच मुलांचं म्हणणं आहे. सन 2022-23 हवं होतं असं बऱ्याच मुलांचं म्हणणं आहे. आणि मला तरी वाटतंय, आत्ताच एक दोन व्यक्तींशी बोलणं झालं, इव्हन संदेशचा मला आत्ताच कॉल आला होता, तो बोलला का त्या संदर्भात होऊ शकतं सर काहीतरी, त्या संदर्भातले प्रयत्न चालू आहेत. मित्रांनो बरं ठीक, हे समजून घ्या आधी. 2023 मधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना सन 2024च्या रिक्त पदांच्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. भाऊ प्रस्ताव पाठवायचा आहे त्यांना, प्रस्ताव पाठवायचा आहे, प्रस्ताव पाठवतील आणि तो प्रस्तावाने तुम्हाला कार्यवाही आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. आता इकडे लक्ष द्या, सर्वांना असं वाटतंय की हे परिपत्रक आलं म्हणजे आपल्याला त्यांनी दिलं गाजर, सर्वच जण म्हणतात ठीक आहे मी बोललो असेल, तुम्ही पण बोलले असाल, पण उद्या जर आपल्याला दुसरीकडे जायचं, उद्या त्या भरतीत जर त्यांनी आपल्याला संधी दिली नाही तर हे आव्हान करू शकतो आपण, बरोबर आहे ना, आव्हान करू शकतो या परिपत्रकानुसार. काहीतरी हातात आलं ना, काहीतरी हातात आलं आपल्या. फक्त एक झालं, मी सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज बरेच मुलांचे फोन आले आणि सर्वजण म्हणायचे का हारदे सर तुम्ही तिथं असताना तुम्ही परिपत्रक, मित्रांनो मी तुम्हाला बोललो होतो का बाळांनो सर्वजण खाली बसा, मी सर्वांना या ठिकाणी पूर्णपणे परिपत्रक वाचून दाखवतो, येस और नो. तरी मी बाहेर जाऊन ते परिपत्रक सर्वांना वाचून दाखवलं होतं. मात्र आपली आंदोलनाची वेळ ॲक्च्युली संपून गेलेली होती, बराच वेळ झाला होता. आपल्याकडे परिपत्रक आल्यानंतर लगेच तुम्ही घोषणा दिल्या आणि लगेच आपलं राष्ट्रगीत आणि जय हिंद जय भारत झालं, त्याच्यामुळं मला ते परिपत्रक तुम्हाला सांगता आलं नाही, तर माझी खूप इच्छा होती, मग तरी मी सांगितलं ना सर्वांना, बाहेर आल्यानंतर सांगितलं सर्वांना ना, मोस्ट ऑफ सर्वच मुलं बाहेर होते, मी सांगितलं. त्याच्यामुळं आता मला एक सांगायचं आहे, याच्यामध्ये कोणावरती रोष देऊ नका का हा लवकर गेला, तो लवकर गेला, तो आलाच नाही, त्यांनी जास्तच पैसे घेतले, त्यांनी पैसे कशाला मागितले, त्याच्याकडले पैसे आहेत. बाळांनो एक गोष्ट सांगतो, ज्याला करायचं त्याला कळतं किती प्रॉब्लेम असतात, किती अडचणी असतात. आपण डायरेक्टली येऊन बसत असतो, नियोजन करायचं, प्लॅनिंग करायचं, बाकीच्या गोष्टी आहेत. तुम्ही पुण्यात पाहिलं असेल मला का मी पुण्यामध्ये प्रॉपरली तुम्हाला खाण्यापिण्यापासून नाश्त्या पाण्यापासून माझ्या डोक्यात फक्त एवढं राहायचं का मुलगा उपाशी राहिला नाही पाहिजे, मुलाला त्रास झाला नाही पाहिजे, 5 दिवस काय 10 दिवस राहू पण पोराला त्रास झाला नाही पाहिजे, मुलींना त्रास झाला नाही पाहिजे, एवढं लांबून मुलं मुली येतात त्यांना त्रास, मुख्य ते आलं लक्षामध्ये, मेन ते आहेत. बाकी पुढच्या गोष्टीत पण मुख्य ते आहेत, आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्यामध्ये हे केल्या होत्या, आलं लक्षामध्ये. सर लेक्चरमध्ये नंतर फोन करा, ओके. हां, त्याच्यामुळं ह्या गोष्टी आहेत.
आता राहिलाय प्रश्न 1989, 90 आणि 91 यांना संधी भेटेल का, हे पण मी थोडक्यात बोलतो. मी ह्या व्हिडिओच्या संदर्भात किंवा मी ह्या विषयासंदर्भात 9 तारखेनंतर स्पष्ट भूमिका मांडेल. 9 तारखेनंतर, 9 पर्यंत मला पाहिजे तशी स्पष्ट भूमिका मांडता येणार नाही. 9 तारखेनंतर मी पूर्णपणे स्पष्ट भूमिका याच्या संदर्भात मांडेल. आता राहिला प्रश्न 88, 89, 90, 91. 91चा काही विषय नाही, 91 बसतो मार्चच्या अगोदरचे जर 91, सॉरी मार्च नंतर जर 91 संपत असेल मार्च नंतर तर तो बसत होता, आत्ता बी बसत होता, काही विषय नव्हता, त्याचा विषय नाही. 90 पर्यंत ह्या मुलांचं एकच आता चर्चा चालली, कोणा तीर चाललेत, भांडणं चाललेत, वाद चाललेत, यादवी झालेत, लढाया सुरू झाल्यात का आमचा ना आमचा ना यांनी असं केलं त्यांनी तसं केलं. बाळांनो, याला सर्वांना सर्वस्वी आपणच जबाबदार आहे, लक्षात ठेवा. अरे राजांनो, बोंबलो बोंबलो थकलो रे मी. हा, सांगताना सांगतोय त्यांना 2 लाख पोरं आहेत आमचे. हा, त्यांना सांगताना सांगतोय 2.25 लाख, 1.5 लाख, 2.5 लाख मुलं आहेत अख्खे महाराष्ट्रामध्ये, आज सांगतोय. अरे 2.5 लाखाच्या 1% पोरं नको यायला तुम्ही, 1%, 2.5 लाखाचे 1% पोरं यायला नको, तेवढे सुद्धा पोरं येऊ शकत नाही तुम्ही. हा, तेवढे तरी पोरं नको यायला, तेवढे सुद्धा पोरं येऊ शकत नाही. आणि फोनवरून बोललो, आता मला काल ते आधार कार्डचं टाकलं, सगळ्यांचे phone, hello sir Aadhaar card घेऊन यायचं, काही प्रॉब्लेम आहे का, मी येऊ का, माझं नाव देशाल का? अरे बाबा नो, घाबरायची गुंडी झाली तर यायचं ना. जर त्या ठिकाणी काल 700 पब्लिक राहत होतं ना, 700 लोक, 700-800 लोक जर तिथे राहत होते ना, दुसरा दिवस सुद्धा उजाडायची गरज लागली नसते आपल्याला, एवढी गर्दी जर असते तर. क्राऊड शिवाय काही होत नाही, आलं लक्षामध्ये, क्राऊड शिवाय होत. हा, काल मला बरेच जण बोललेत, ते मी क्लिअर करतो. बरेच जण म्हणले का सर तुमचं काम होतं, तुम्हाला कळत नव्हतं, तुम्ही तिथं तुम्हाला GR वाचून दाखवता आलं म्हणून. बाळा, मी GR वाचून दाखवला होता मुलांना, तो GR पत्रक फित्रक माझ्यासाठी काही विषय नाही, हे तर एकदम 5 लाईनीचं पत्रक आहे, असे 4-4 पानाचे परिपत्रक आले, फक्त हायलाईट जरी पाहिले शासन निर्णयाच्या 3 लाईन तरी मला समजतं आतमध्ये काय असेल, त्याच्यामुळं काही एवढा प्रॉब्लेम होता. ठीक आहे, सर्व झालं. त्याच्यानंतर विशेष म्हणजे याच्यात खरी म्हणजे ही सुरुवात झाली ती मुकुलपासून झाली होती. मुकुल, माझी पहिली ओळख मुकुलची, हे जे वयवाढीचं जे प्रकरण चालू झाले मुकुलची, नंतर हे बाकीचे सर्व मला पुण्यात भेटले, आमच्या ओळखी झाले. ॲक्च्युली मी त्यांना समोरासमोर नव्हतो भेटलो, मुकुल आणि मी समोर पण भेटलेलो, आणि मुकुलचं माझं पहिल्यापासून चांगले संबंध पण होते आणि आत्ता पण आहेत, आलं लक्षामध्ये. त्याचाही मी सल्ला घेतला. मात्र काय झाले सध्या थोडंसं हे मुलं त्यांना ते मुलं त्यांना बोलतायत, थोडं पैसे पाणी काहीतरी गडबडी असं त्याच्यामुळं किंवा याचं त्याचं काहीतरी वादविवाद कोणाचे तरी, त्यामुळे ते सगळं सोडून द्या, सध्या सोडून द्यायला लोड घेऊ नका. तुम्ही आपल्या हातातून गेलेलं आहे, लक्षात ठेवा. मागणी काय होती आपली, गेलो कायसाठी होतो का आम्हाला याच भरतीत सामावून घ्या, बरोबर ना, याच भरतीत सामावून घ्या यासाठी गेलो होतो. घेतलं का नाही, लोड कशाला घेता, कशाला कोणाला द्वेष देता. ते मोबाईल, ते व्हॉट्सअपचे ग्रुप बी बंद करून टाका, ते ग्रुप बंद ठेवा, ते ओनली ॲडमिन करून टाका ते ग्रुप, काही चर्चा बिर्चा काही करू नका. सगळे आता पुढच्याच भरतीत घेणार आहे तुम्हाला, ह्या भरतीत जर घेत नाही तर काय करू मग हे पुढच्या भरतीत घ्यायचं म्हणजे तुम्हाला कळलं का, तुम्हाला आंदोलन करीत सॉरी पुढच्या भरतीत घ्यायचं म्हटलं म्हणजे तुम्हाला ग्राउंड करीत बसावं लागणार, लेखी करीत बसावं लागणार, सगळ्या गोष्टी आता करंटमध्ये होऊन गेलं असतं. आणि पुढच्या भरतीत तुम्हाला घ्यायचं म्हणजे राजांनो त्यावेळेस सुद्धा सोपं नाही. ती भरती काढा म्हणून परत आंदोलन करावं लागतील, भरती काढा म्हणून परत आंदोलन करावं लागतील, भरती काढलं परत हे प्रॉब्लेम क्रिएट होणारच आपल्याकडे 22-23 22-23चे 91 90 आणि 89चे परत आंदोलन करावं लागतील. भरती काढली तर आपल्याला देतात का नाही त्यासाठी परत आंदोलन करावं लागतील. म्हणजे हे काय बंद नाही होत संघर्ष बाळांनो, पाठीला पुंजणारा संघर्ष हा आलं लक्षामध्ये. कारण का तुमचे वय संपले म्हणजे तुम्ही संघर्षच करीत आले आतापर्यंत, आलं का लक्षामध्ये. जर संघर्ष जर तुमच्या पाठीला पुजला नसता तुम्ही वयाच्या 22 वर्षीच पोलीस होऊन गेले असते. तुम्हाला संघर्षच आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे परतही संघर्ष करावा लागू शकतो आपल्याला. सुषमाताईंनी खूप मदत केली, सुषमाताई ते मनापासून आभार. त्या ठिकाणी आलेले सर्वांचेच आभार, सर्वांचेच आभार मानतो मी, जेवढे काही विद्यार्थी मित्र परिवार माझे आले ते त्यांचं सगळ्यांचं. ओके, त्यानंतर आता मला बोलायचं तुमच्याशी, जे काही 90 89 वाले आहेत ते काय बोलत असतील मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो तुम्हाला संधी मिळेल त्या ठिकाणी. 2023 जे आहे ना ते 2022-23 मधील ज्या उमेदवारांनी वयोमर्यादा ओलांडली असं जर नाव टाकलं तर तुम्ही संधी भेटेल. पण आता एक सांगतो मित्रांनो, मला तुम्हाला खोटं बोलून खोट्या आशा आवडत नाही, कारण तुमचा फार विश्वास आहे मित्रांनो. 88 89 90 वाल्या विद्यार्थ्यांना किंवा 87 88 89 90च्या दरम्यान जे मुलं आहेत त्यांना संधी भेटेल का नाही भेटेल हे मी अजून खात्रीशीर पूर्ण करतो. 9 तारखेनंतर मी त्याची पूर्णपणे माझं मत स्पष्ट करेल. 9 तारखे जाऊ द्या, 9 तारखेनंतर मी पूर्णपणे पुन्हा एकदा तुमच्या समोर 88 89 90 सोबत बोलन, काय होईल, काय होऊ शकतं, काय होऊ शकत नाही, कशा पद्धतीने काय होईल, GR कुठपासून कुठपर्यंत काउंट केलेले आणि कशाचे परिणाम याच्यावर पडू शकतात हे मी ठरवू शकतो. म्हणजे ठरवू शकत नाही तर तुम्हाला सांगू शकतो, ते पण सगळ्यांची चर्चा करून. आज हा मला खरं तर व्हिडिओ बनवायचा नव्हता, परंतु तुम्ही गर्दीच हेच एवढं केलं की बस काही मापच नाही, इतकं चर्चा केली तुम्ही काय माप नाही. हा हे पण दाखवतो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, जे मुलं बोलले का आमचं वय संपले आज तसं वगैरे ते, तर त्यांनी पहा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तथा उपमुख्यमंत्री गृहमंत्री, विषय सन 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये वय संपल्यामुळे त्या संधी भेटली नाही अशा सर्व उमेदवारांना पुढील येणाऱ्या भरतीत संधी मिळण्याबाबत काय सांगितलं त्यांनी. महोदय, उपरोक्त विषयानुसार विनंती अर्ज करतो की सन 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये ज्या उमेदवारांचं वय संपलं आहे त्या उमेदवारांना पुढील येणाऱ्या भरतीमध्ये संधी देण्याबाबत आपण आश्वासित केले आहे. आपण सांगितल्याप्रमाणे 1 जानेवारी 2022 पासून ज्या उमेदवारांचं वय पोलीस भरती प्रक्रियेमध्ये संपलेलं आहे त्या सर्व उमेदवारांना येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये एक संधी मिळावी नम्र विनंती. आता मित्रांनो ज्या मुलाचं आणि हा हे जे येलोमध्ये हायलाईट केले ना, आता हे कोणी दिले तुम्हाला सांगतो. रुपनवर सर होते, खराडे होते, खराडे पप्पू होता आपला, बवले होता, ववले होता, संदीप होता, समीर सर होते, योगेश होता, रविभाऊ होता, आलं लक्षामध्ये, यांनी दिलेले. आणि त्यांनी पहा त्याच्यात काय टाकले, 1 जानेवारी 2022 पासून ज्या उमेदवारांचे म्हणजे ज्यांचं वय 2 जानेवारीला जरी तो 33 क्रॉस केला 2 जानेवारीला तरी त्या म्हणजे ज्याच्यात सरळ सरळ स्पष्ट होते का ज्याचं वय 21ला संपले जो 21 मध्ये त्यांनी 33 क्रॉस केले, आता बाळा 34 चालू आहे, 24 चालू आहे, म्हणजे त्याचं वय आज रोजी असेल 33 आणि 3 36 वर्ष. ज्यांनी 21 मध्ये ह्या परिपत्रकात सांगतो, हारदे सर मानाने काय सांगत नाही, त्यांना संधी भेटणं कठीण आहे. पण 1 जानेवारी 2022 नंतर ज्यांना त्यांना, आणि हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी पाहिलेले, त्यांना दिलेले आहे स्वतः लक्षामध्ये, त्याचे त्यांना एक रिप्ले पण आलेला आहे काहीतरी मॅसेजचा, त्याच्यामुळे हा बदल होऊ शकतो. आणि 89 90 वाल्यांना 88 89 90 9 89 90 शक्यतो मोस्ट ऑफ यांना संधी त्या ठिकाणी मिळण्याचे चान्सेस येऊ शकतात. मात्र 9 तारखेला आपली एक केस आहे मॅटमध्ये, ते 9 तारखेची हिअरिंग झाल्यानंतर मी तुमच्याबद्दल स्पष्ट मत मांडेल, तोपर्यंत मला काही बोलायचं नाही. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं, बाकी दुसरं काहीच नाही. जे जे विद्यार्थी त्या ठिकाणी आले सर्वांचा मनापासून आभार. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल कुठकुठून आलेले मुलं होते. या ठिकाणी हा आपला गोदडे भाऊ, तो गोपाल भाऊ, इकडे हे बाकीचे, हा इकडचा हा मालेगावचा आयरे, त्याच्यानंतर इकडे हे सगळेच विद्यार्थी होते आपले, मॅडम होत्या, त्याच्यानंतर हे सगळेच गर्दीच होती भरपूर, असे म्हणजे अतिशय वेगवान पद्धतीने सगळेजण आलेले आणि राहिलेले भरपूर. तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांचा मनापासून मी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर मुकुल असल, जितू असल, समीर सर असतील, त्याचबरोबर समीर सर असतील, संदीप असल, संदेश असल, पप्पू असल, खराडे बायपास आपलं खराडे पप्पू असल, सर्वांना मनापासून मी पूर्णपणे धन्यवाद देतो. सर्वांनी खूप सहकार्य केलं. शेवटी चालूच असतं, एखादा माणूस जर काहीतरी संघर्ष करतो त्याच्या पदरी जर निराशा आली तर कोणी ना कोणीतरी त्याच्यावर टीका करणार आहे. आपण दरवर्षी दर कोणत्याही सरकार आलं तर एक घोषणा फिक्स असते, या सरकारचं करायचं काय, खाली डोके वरती पाय. कोणाचं सरकार आलं तर का आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या का आपण या घोषणा देत असतो. त्याच्यामुळं सर्वांचा मी मनापासून आभार करून मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. असंच प्रेम, अशीच साथ इथून पुढे राहू द्या. हारदे सर तुमच्यासाठी कायम सदैव तत्पर आहे. फक्त योग्य मागण्या असतील तर माझ्याशी संपर्क, म्हणजे योग्य मागण्यांसाठीच आपण काय करू, संपर्क करत चालू आणि योग्य मागण्याच आपल्या मान्य करत चालू. आता मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, 9 तारखेला हिअरिंग आहे, त्याच्यामध्ये गणपती बाप्पा आपल्या भोवती पॉझिटिव्ह आहे बऱ्यापैकी. जर त्याच्यातून काही झालं तर मग हे बाकीचं काही राड्याचा प्रॉब्लेमच येत नाही, आणि जर त्याच्यात काही अडचणी झाल्या तर मग मी तुम्हाला त्यानंतर बुधवार गुरुवारी नंतर मी परत एक व्हिडिओ बनवेल, थोडी माहिती घेतो, लो ओपिनियन घेतो, थोडंसं काय आहे का काय, आणि त्याच्यातून घेतो. आणि दादांनो याच्यातून काही झालं नाही तर काहीच नाही, मी माझे सगळे प्रयत्न पूर्णपणे लावलेले आहेत. जर याच्यातून होऊ नाही शकलं तर मग सीताराम हा लक्षामध्ये, पण प्रयत्न करणार 100% आपण शेवटपर्यंत प्रयत्न करणार. सर्वांचा मनापासून आभार, सर्वांचा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय भारत. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो.